नाही मी येईन.
तीन वाजता या.
नाही जेवून
हम्म. चल.
श्री सत्तेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा मुरुड जंजिरा आयोजित कबड्डीच्या या स्पर्धा या ठिकाणी महिलांचा प्रदर्शनीय सामना होत आहे. या ठिकाणी या स्पर्धेच्या उद्घाटक सौ सेजलताई गुमकर, सरपंच ग्राम नांदगाव यांचा सत्कार सन्माननीय स्नेहाताई पाटील यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. सौ सेजलताई गुमकर यांचा सन्मान सौ स्नेहा किशोर पाटील यांच्या हस्ते. सौ मेघाली पाटील यांचं देखील स्वागत मृणाल खोत यांच्याकडून. हॅलो हॅलो सौ आशिका ठाकूर मॅडम माजी सभापती यांचं देखील स्वागत मृणाल खोत यांनी करायचं आहे. ॲडव्होकेट कुमारी मनाली सतवीरकर यांचं स्वागत देखील मृणालताई यांनी करायचं आहे. आणि मी वाडेकर काकींना विनंती करतो की आपण ॲडव्होकेट मोना मृणाल खोत यांचं स्वागत करायचं आहे. वाडेकर काकींच्या हस्ते ॲडव्होकेट मृणाल खोत यांचं स्वागत.
अरे किती रे.
भंडारी समाजाचे अध्यक्ष सन्माननीय सुभाषभाई पाटील यांचं स्वागत मंडळाचे कार्यकारी अधिकारी जगदीश अप्पा आंबेकर यांना विनंती करतो, आपण स्वागत करायचंय. सुभाषभाई पाटील, भंडारी समाज अध्यक्ष. भंडारी समाज भंडारी समाजाचे ट्रस्टी सन्माननीय दीपकजी आंबेकर यांचं स्वागत दीपक आंब दीपक आंबेकर यांचं स्वागत होईल या ठिकाणी. श्रीकांत खोत यांना विनंती करतो, आपण दीपकजी आंबेकर यांचं स्वागत करायचंय. भंडारी समाजाचे उपाध्यक्ष माननीय चंदन नाना खोत यांचं स्वागत श्रीकांत खोत यांनी करायचंय. माजी कबड्डीपटू आणि भंडारी विजयजी पौर यांचं स्वागत जगदीश आंबेकर यांनी करायचंय.
जे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत त्या संघाला विनंती आहे, आपण आल्याची या ठिकाणी नोंद करायची. आपण स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी उद्घाटनीय सामना मैदानावरती सुरू आहे आणि त्याच्यानंतर आपण या स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित आहात. सर्व संघांना विनंती असेल आपण आल्याची नोंद करायची आहे आणि जे संघ या ठिकाणी उपस्थित असेल त्यांनी तयारी ठेवायची आहे.
सन्माननीय शेखरभाई खोत यांचं स्वागत मी श्रीकांत खोत यांना विनंती करतो, आपण शेखरभाई खोत यांचं स्वागत करायचं आहे. नायब तहसीलदार म्हणून त्यांची वर्णी मुरुडमध्ये लागलेली आहे. सन्माननीय सचिनभाई कासेकर यांचे स्वागत मी जगदीश आंबेकर यांना विनंती करतो. श्रीकांत खोत यांना विनंती करतो. सन्माननीय प्रकाश या स्पर्धेसाठी समालोचक म्हणून काम करणारे चेतन माळी यांचं देखील स्वागत या ठिकाणी श्रीकांत खोत यांना विनंती करतो, आपण स्वागत करायचे.
त्याचप्रमाणे कबड्डी खेळाडू नितीन वारगे यांना देखील विनंती आहे, आपल्या देखील या ठिकाणी स्वागत आहे. नितीन वारगे नितीन वारगे ज्यांनी आम्हाला या क्रीडांगण आखणीसाठी सहकार्य केलेलं आहे त्यांचं देखील स्वागत मी श्रीकांत खोत यांना विनंती करतो. या ठिकाणी या सुंदर अशा क्रीडांगणाला आपल्या विद्युत रोषणाईने आणि सुंदर अशा व्यासपीठाच्या सजावटीने या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे असे आमचे डेकोरेटर साहिल खोत यांचा देखील सत्कार या ठिकाणी जगदीश आंबेकर यांच्या हस्ते होत आहे. आणि या तोरणकर यांचं स्वागत जगदीश आंबेकर करतील. या कार्यक्रमासाठी आम्हाला ज्यांचे सहकार्य लागतं त्या सहकार्याबद्दल सहकार्यामधील आमचे एक सहकारी या श्री काळभैरव मंदिराचे पुजारी सुधाकर नाना खेडेकर यांचं देखील स्वागत आम्ही या ठिकाणी करत आहोत. सुधाकर नाना खेडेकर, मी श्रीकांत खोत यांना विनंती करतो आपण त्यांचं स्वागत करायचंय.
भंडारी समाजाचे विश्वस्त सन्माननीय सुरेशजी कासेकर यांचं देखील स्वागत मी श्रीकांत खोत यांना विनंती करतो.
रेडला जा रेडला.
आपण सुरेश कासेकर यांचं स्वागत करायचं. या स्पर्धेसाठी जे संघ हजर असतील त्या संघाने आपण हजर असल्याची नोंद या ठिकाणी करायची आहे. दोन वर्षात आठ संघांचा एक लॉट तयार व्हावा आणि ते ते आठ संघ या ठिकाणी महिलांचे खेळावेत अशा सदिच्छा आमच्या मंडळाकडून सर्व महिला मंडळांना आहे की आपण या ठिकाणी जे सामने चालू आहेत या सामन्याचा सामन्यापासून आपण थोडस या ठिकाणी आपण देखील या ठिकाणी आपण आपण देखील महिला आहोत, आपण देखील खेळू शकतो. हा
तिकून गेली एक. नाही, घेते मी त्यांचे ह्याचे लीड आहे.
या ठिकाणी आमच्या या स्पर्धेसाठी स्वयंसेवक म्हणून आम्हाला सहकार्य करणारे आमचे सहकारी श्री गोविंद मको यांचे देखील आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत.
हॅलो.
मी जगदीश आप्पा आंबेकर यांना विनंती करतो, आपण गोविंद मको यांचं स्वागत करायचं.
हा बोला. मी बाहेर आहे.
श्री सतेश्वरी क्रीडा मंडळाच्या या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन उद्घाटनीय कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. जे संघ या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होणार आहेत ते जर या ठिकाणी हजर असतील तर त्यांनी
जी जी.
आपण हजर असल्याची नोंद करायची आहे.